KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
आता ती महिला सगळं नॉर्मल काम करते आहे. तिचं जे काय अगोदर जे करत होती घरचं सगळं जे काय म्हणजे कुकिंग म्हणा किंवा नॉर्मल चालणं फिरणं म्हणा, ते सगळं ते नॉर्मल करते. ते एवढ्या मोठ्या डिफेक्टचा म्हणजे एवढा जो साईज होतो एवढ्या साईजचा कुठेच इथे नवी मुंबईला झालेलं नाही आहे. म्हणजे 18-20 सेंटीमीटरचा जो गॅप होता आणि जी आतडी पूर्णच्या पूर्ण बाहेर होती, असल्या साईजची हर्निया सर्जरी कुठे झालेली नाही. ती पेणवरून आलेली. तिचं अगोदर अलिबागला आणि दुसऱ्या त्याच्या अगोदर अजून एक ठिकाणी ऑपरेशन झालेलं होतं आणि ती नंतर मग आमच्याकडे ओळखीने आलेली होती. तर आम्ही तिला सगळं एक्सप्लेन केलं अगोदर. त्याचं मेन कारण असतं की स्नायू कमजोर होतात, जसं वय वाढतं तसं स्नायू कमजोर होतात, किंवा मग अगोदरची जी शस्त्रक्रिया झालेली असावी अगोदर, त्याच्या कारणाने जसं ते स्नायू वेगळे होत जातात. आणि जसं सरांनी सांगितलेलं की स्नायू असे बाजूला खेचले जातात, त्यामुळे थोडा जरी गॅप असेल मध्ये आणि जर पेशंटने जर काळजी घेतली नसेल, त्यावेळेला ट्रीटमेंट घेतलेली नसेल, तर ती गॅप तो वाढत जातो, डिफेक्ट असतो तो वाढत जातो आणि हळूहळू तो जास्त होतो. आणि मग ऑपरेशन तेच सांगितलं ना की मोठा जो गॅप असतो ना मध्ये आणि आतड्या जेवढ्या बाहेर असतात तेव्हा आतड्या आतमध्ये जर पोटाच्या आतमध्ये जर घालायचं असेल त्याचं व्हॉल्यूम कमी होतं, त्याला स्पेस नसते, जागा नसते तेवढी. त्यामुळे तेवढे जर आतड्या ज्या बाहेर असतात आणि सडनली आपण स्नायूच्या आतमध्ये घातलं तर पोटाचं जे आवरण असते त्याला आवरण दिल्यानंतर सडनली त्याला पेशंटला श्वासोश्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, तरी फुफ्फुसावरती प्रेशर येतो किंवा आतड्याला आतमध्ये जर आपण ढकलतोय आतमध्ये, स्नायूचं त्याला आवरण देतोय, जे आवरण नसते, ते 18 सेंटीमीटरचा गॅप होता, सडनली आपण आतड्या आतमध्ये पोटाच्या आतमध्ये त्याला ढकलतोय आणि ती स्पेस लिमिटेड असते. त्याच्या कारणाने आपण हे जे प्रोग्रेसिव्ह न्यूमोपेरिटोनियम म्हणतो त्याला पेशंटला सवय होऊ नये त्यासाठी आपण त्याला आतमध्ये गॅस भरला थोडे दिवस, त्याच्यामध्ये ते स्नायू थोडे स्ट्रेच करून घेतले, त्याला इंजेक्शन दिलं, स्नायू रिलॅक्स होण्यासाठी त्याला इंजेक्शन दिले. हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपल्याला हे प्रिपरेशन लागतं. आपण जर समजा म्हटलं की आत्ताच आपण डायरेक्टली ऑपरेशन करणार असं नाही होत, कारण ते फेल झालं. तसंच त्या लोकांनी अगोदर केलेलं होतं, त्याच्यामुळे ते पेशंट परत परत त्याला परत होत होतं. त्याच्यामुळे आपल्याला हे प्लॅन करून 3-4 वेळा त्याला प्रोसिजर करून पेशंटला रिलेटिव्हला समजावून त्याप्रमाणे आपण त्याला प्रोसिजरला घेतलं.
डेफिनेटली आपण होतं, कारण तिला चालायला त्रास होता. तुम्ही बघितले तर साईज, मिअर साईज जी होती ती एवढी साईज असताना जेव्हा त्या आतड्याच बाहेर होत्या, तिला पोटात एवढ्या कळा यायच्या, मध्ये मध्ये उलट्या व्हायच्या, संडासला त्रास व्हायचा, पोटात दुखायचं, खाल्ल्यानंतर तिचं पोट जेवण जिरत नव्हतं आणि चालायला पण तिला त्रास होत होता. काही समजा काय खाली उचलायचं असेल किंवा दुसरं काही काम करायचं असेल म्हणा, पोटात दुखायचं. त्यामुळे पण तिला जेव्हा आपण आपल्याकडे आणलं, आम्ही सगळं समजावलं की असं असं आहे की एका एका वेळेचा प्रोसिजर नाही आहे, कारण एवढा मोठा गॅप आहे. जेव्हा आपण CT scan केला तेव्हा आपल्याला समजलं की 18 सेंटीमीटरचा जो गॅप आहे, तुम्ही विचार करा 18 सेंटीमीटर एवढा गॅप होता आणि त्याच्यामधून ती आतड्या पूर्ण बाहेर आल्या. हर्नियाची जी साईज होती जवळजवळ ते पोटाची साईजच बघितलं ना तुम्ही, जवळजवळ 30-40 सेंटीमीटरची ती एवढी ती जागा होती जी आतमध्ये पूर्ण आतड्या बाहेर होत्या, पोटाच्या बाहेर होत्या ॲक्च्युली. तो तेवढा 30-40 सेंटीमीटरचा जो आतड्याचा जो घेर होता तो पूर्ण पोटाच्या आतमध्ये घालायला तेवढा व्हॉल्यूम पाहिजे, कारण पोटाची साईज शेवटी कसं असतं, आपलं आता समजा प्रेग्नंट लेडी आहे, ते तिचं युट्रस हळूहळू वाढतं, जेव्हा ते हळूहळू वाढतं तेव्हा आपल्याला स्पेस तयार होते, स्किन स्ट्रेच होते, जवळजवळ हळूहळू जसं होतं तसं स्किन स्ट्रेच होतात, पण ते स्नायू पण तसे स्ट्रेच होतात. आता प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की ते सगळे स्नायू असे पूर्ण वेगळे होत जातात. तसंच तिचं झालेलं की ते स्नायू पूर्ण साईडला गेलेले होते आणि मध्ये जो गॅप होता तो 18-20 सेंटीमीटरचा गॅप होता आणि त्याच्यामध्ये फक्त चामडी होती. आतड्याच्या वरती जे त्याचं आवरण होतं फक्त चामडीचं होतं, स्नायू बिलकुल नव्हते. ती एकदम खुश आहे, ती एकदम हसत हसत गेली आणि ती आता म्हणते की मला सगळं आता नॉर्मल तिचं काम ती घरचं करू शकते, ती ती अगोदर करत नव्हती. आता तिचं जेवणाचं तिची ॲपेटाईट पण वाढलेली आहे, भूक पण वाढलेली आहे, जेणेकरून ते सगळं नॉर्मल खाते आहे, तिचं मोशन्स पण नॉर्मल होते आहे, शौचाला पण नॉर्मल होते तिचं, म्हणजे आता एकदम खुश आहे. मी तिला योजनेद्वारे आम्ही तिचं ऑपरेशन केलेलं आहे. पेशंटकडून एकही पैसा आम्ही घेतलेला नाही आहे. तिला विनामूल्य तिचं पूर्ण ऑपरेशन झालेलं आहे. जे काय आपण 3-4 वेळा तिला ॲडमिट केलं, प्रत्येक वेळेला तिला पेशंटकडून एकही आपण पैसा घेतलेला नाही आहे. सगळं या सेंटर हेडनी आणि सरांनी एवढी मदत केली की सगळ्याच्या सगळं तिला विनामूल्य झालं आणि त्याच्यासाठी पण पेशंट एकदम खुश होता. त्यांना कुठले, कारण ते जसं सांगितलं मी, इंजेक्शनची कॉस्टच एवढी होती, एवढे महागातले इंजेक्शन होते, तिला ती एवढी अफोर्डिंग नव्हती, ती एवढी तिला दुसरीकडे पण ती गेली असती तर तिचा जवळजवळ 4-5 लाखाचा खर्च आला असता. मी तिला पूर्ण फ्रीमध्ये करून दिले.